शिरपूर शहरात एका नऊ वर्षीय विद्यार्थिनीचा शालेय वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार चौदा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आलाय. त्यामुळे शहरातील पालकवर्गात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी संशयित राजेंद्र खंडू बारी, राहणार गोविंदनगर, वरझडी रोड, शिरपूर या रिक्षा चालकास शहर पोलिसांनी ताब्यात घेत त्याच्या विरुद्ध विनयभंगासह पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. संशयित चार महिन्यांपासून विद्यार्थिनीसोबत गैरप्रकार करीत असल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. शहरात चौथीत शिक्षण घेणारी नऊ वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीचा ती ज्या रिक्षातून शाळेपर्यंत ने आण करीत होता त्या रिक्षा चालकाने विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदर पीडिता शहरातील एका प्राथमिक शाळेची विद्यार्थिनी असून राजेंद्र खंडूबारी हा रिक्षा चालक रिक्षाद्वारे शाळेपर्यंत ने आण करीत होता. चौदा सप्टेंबर रोजी सदर पीडिता रडत रडत घरी आली. तिला तिच्या आईने रडण्याचे कारण विचारले असता रिक्षा चालक अंकलने तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची व असाच प्रकार या अगोदरही त्याने केल्याची आणि कोणाला हा प्रकार सांगू नकोस अशी धमकी दिल्याने पीडितेने माहिती दिली आहे. त्यामुळे तिच्या आईला धक्काच बसला आणि तिने नातेवाईकासोबत रिक्षा चालकाचे घर गाठले आणि त्याला पोलिसाच्या ताब्यात दिले. मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून संशयिताविरोधात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयित रिक्षा चालकाला पोलिसांनी रात्री कायदेशीर अटक केली असून पुढील तपास P S I Hemant Khairnar करीत आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.